राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
जळगाव शहरातील छत्रपती शिवाजीनगर मधील बार्शी कॉलनीमधील नागरिकांनी आपल्या समस्या मांडण्यासाठी विजय बांदल, शिवसेना विभाग प्रमुख नात्याने यांना बोलवण्यात आलं होतं. त्यांनी नागरिकांच्या समस्या लक्षात घेता संबंधित अधिकारी बेंडवाल साहेबांना बोलावून तात्काळ पाहणी करून आपल्या कर्मचाऱ्यांना तात्काळ साफसफाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार सर्व छत्रपती शिवाजीनगर परिसर स्वच्छ करण्याचं काम सुरू झालं व सर्व परिसर स्वच्छ झाला. यानंतर नागरिकांनी शिवसेना प्रमुख दीपक बांदल यांचे आभार मानले. साफसफाई कर्मचाऱ्यांची जशी जबाबदारी तसेच नागरिकांनी देखील साफसफाई ठेवणं गरजेचं आहे, असं बांदल यांनी सांगितलंय. यावेळी किरण जाधव, भूषण कोष्टी, दिनेश सोनार, यशवंत कोतवाल, दीपक अलोनी, प्रभुलाल लोहार, चंदू देवरे, गोविंद लोहार, दीपक पाटील, छोटू गवळी, कार्तिक सोनोने, अनिल गवळी, निलेश पाटील, देवेंद्र शेळके, अक्षय चव्हाण, हर्षदा गवळी, ऋषी उनवणी, आनंद गवळी इत्यादी नागरिकांची व महिलांची उपस्थिती होती. प्रतिनिधी पंकज पाटील.
कॉलनी, तुमच्या कॉलनीतली साफसफाईचे काम चालू झाले का? झाले का काम?
हो, झालंय. धन्यवाद विजयभाऊ, आम्ही तुमचे आभारी आहे. आम्ही आमच्या येथील नागरिकांनी छत्रपती शिवाजीनगरमधील विभाग प्रमुख विजयभाऊ बांदल यांना पूर्ण रहिवाशांनी बोलवण्यात आलेलं होतं की त्यांनी शिवाजीनगरचं रिपोर्ट बघितलं की विजयभाऊ बांदल आले की कामं तात्काळ होतात, म्हणून कॉलेज रहिवाशांनी त्यांना बोलवलं. काल अक्षरशः आमच्या घरामध्ये नळाचं जर पाणी आलं तर बाथरूममध्ये, घरामध्ये जात होतं. इतकी विचित्र परिस्थिती होऊन गेली होती. 6 महिन्यापासून गटरी काढण्यात आले नव्हते, पण विजूभाऊंनी लागलीच दखल घेतली, अधिकाऱ्यांना बोलावले, जागेवर कर्मचारी आले आणि आज पूर्ण एरियाचे साफसफाई एकटा कर्मचारी करतोय, तरी तो कर्मचाऱ्याने आश्वासन दिलं की वारंवार मी पूर्ण साफ करून देईल तुमची कॉलनी. विजूभाऊंचे आम्ही आभार मानतो.
नाही नाही नाही, धन्यवाद.
धन्यवाद.
माझं काम आहे. समस्त कॉलनी वासियांनी जो विश्वास ठेवला आणि आम्हाला बोलवलं त्याबद्दल तुमचे पुनश्च धन्यवाद. आणि संबंधित अधिकारी किरण भाऊ आणि आपले उज्ज्वल बेंडवाल साहेब यांचेही मनापासून धन्यवाद की त्यांनी लगेच दखल घेतली. पाहू शकता तुम्ही, पूर्ण साफसफाई झालेली आहे पूर्ण कॉलनी. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्या कॉलनी स्वच्छ राहायला पाहिजे हे सर्वांचं म्हणणं असतं, परंतु सर्वेकडनं आपण कंप्लेंटही करत असतो. घाण झाली म्हणजे आपण कंप्लेंट कुणाची करतो? एक तर साफसफाई कर्मचाऱ्याची, अधिकाऱ्यांकडे करतो, परंतु काही जिम्मेदारी आपली आहे. आपण गल्लीमध्ये किती साफसफाई ठेवायला पाहिजे. आता जवळपास आम्ही बघतोय तर वेस्ट मटेरियलच निघालेलं आहे गटरीमध्ये. ज्यांच्या घरासमोर काम चालू आहे त्यांच्याच घरातले वेस्ट मटेरियल निघालेलं आहे. कुठं काही विटाचे तुकडे वगैरे निघाले, परंतु वीट आपल्या डोळ्यासामने पडली असेल गटरीत तर ती काढून घ्या. आणि सर्वात प्रथम म्हणजे हे लक्ष्मण भाऊ डाबोरे हे आरोग्य कर्मचारी आहे, साफसफाई कर्मचारी. त्या सकाळी 7 वाजेपासून कॉलनीत आलेले आहे आणि त्यांनी आम्ही पाहिल्यानंतर की एकदम खरडून गटरी काढलेले आहे. तर लक्ष्मण भाऊ म्हणजे बघा, आपण घाण करायची ठीक आहे, कर्मचारी त्यांचं काम आहे पण ते करतात, परंतु त्यांनी आज मनापासून काम केलं आहे, त्याबद्दल लक्ष्मण भाऊचे आम्ही पूर्ण कॉलनीवासी आणि मी एक छत्रपती शिवाजी नगर विभाग प्रमुख शिवसेना त्यांचे मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो, कारण की आज त्या भाऊने 6 महिने झालेल्या गटरी एकदम मनापासून साफ केलेल्या आहे. आणि तसेच संबंधित अधिकारी, ठेकेदार, मुकरदम त्याचे आपल्या वार्डाचे संबंधित अधिकारी उज्ज्वल बेंडवाल साहेब यांचेही मनापासून धन्यवाद, कारण की त्यांनी आमच्या तक्रारीची तात्काळ दखल घेतली. तर पूर्णतः त्यांचेही धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.